मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांचं अपहरण करून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या हत्येमागे धनंजय मुंडेचे निकटवर्तीय valmik karad यांचा हात असल्याचा एस आय टीद्वारे सांगण्यात आलं. त्यानंतर valmik karad पोलिसांना शरण गेला व व्हिडिओ काढत त्यात त्यांनी म्हटलं की माझा या हत्येत काहीही सहभाग नाही व ज्यांनी कोणी संतोष भैया देशमुख यांची हत्या केली असेल त्यांना शिक्षा झालीच पाहिजे. या हत्येनंतर बीड जिल्ह्याचं राजकारण तापू लागलं. valmik karad हे धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती असल्यामुळे थेट धनंजय मुंडे यांच्यावर देखील आरोप व्हायला सुरू झाले. धनंजय मुंडे हे या कॅबिनेटमध्ये मंत्री आहेत. अनेक राजकीय नेत्यांनी मुंडेचा राजीनामा देखील मागितला. अनेक ठिकाणी संतोष देशमुख यांच्या समर्थनात मोर्चे, सभा झाल्या. पण या सर्व प्रकरणात ज्यांचं नाव चमकलं ते म्हणजे भाजपचे आमदार suresh dhas. Dhas हे बीड जिल्ह्यातील आष्टी मतदारसंघातून आमदार आहेत. देशमुख यांची हत्या झाली त्या काळात नागपुरात हिवाळी अधिवेशन सुरू होते. सुरेश धसांनी हा मुद्दा विधानसभेत मांडला व या हत्येमागे valmik karad यांचा हात असल्याचा आरोप केला. विधानसभेत हा मुद्दा खूप गाजला. धसांनी या हत्येची चौकशी लवकरात लवकर झाली पाहिजे अशी विनंती मुख्यमंत्री यांना केली व त्यानंतर बीड जिल्ह्याचं राजकारण बदललं. या व्हिडिओचं नेमकं कारण म्हणजे suresh dhas यांचा दोन फेब्रुवारीला वाढदिवस आहे. देशमुख यांच्या हत्येमुळे वाढदिवस न साजरा करण्याचा निर्णय त्यांनी घेतला आहे. त्यामुळे वाढदिवसाच्या दिवशी शुभेच्छा देण्यासाठी भेटायला येऊ नये अशी विनंती करत त्यांनी माहिती दिली. त्यासोबतच वाढदिवसादिवशी फ्लेक्स पोस्टर न लावण्याची देखील विनंती त्यांनी केली आहे. कोणाला जर भेटवस्तू द्यायची असेल तर फक्त पुस्तक म्हणून भेट स्वीकारणार असल्याचं सुरेश धसांनी स्पष्ट केलं.
संतोष देशमुख यांच्या खुना खून प्रकरणामुळं मी या वर्षीचा वाढदिवस रद्द केलेला आहे. उद्याच्याला मला कोणीही भेटायला येऊ नका, कुठली भेटवस्तू आणू नका. शक्यतो माझे पोस्टर नाही लावले तरी चालतील. आणि पाच तारखेला मात्र सीएम साहेबांचा कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमात येताना ज्यांना मला पुस्तक द्यायचे, फक्त पुस्तक, तेवढं पुस्तक घेऊन पाच तारखेच्या कार्यक्रमाला यावा. सीएम साहेब गेल्याच्या नंतर मी पुस्तकं स्वीकारीन.
तर मंडळी, यावर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा व Political Katta या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.